महाराष्ट्र राज्यातील कृषी विद्यापीठामधील दुसऱ्या कृषी विद्यापीठाची प्रकल्पग्रस्ताची जाहिरात पडलेली आहे. पहिलं M P K V Rahuri, ज्यांनी जाहिरात काढली, काढण्यासाठी प्रयत्न केले असे प्रशांत पाटील सर, जे की आपल्यात सध्या नाही आहेत, त्यांना सुद्धा आपल्या चॅनलच्या कडून भावपूर्ण श्रद्धांजली. परंतु पंधरा वर्षापासून जी भरती निघत नव्हती त्या माणसाने ती काढून दाखवली. त्याच्या लागोपाठ दुसरी हिंमत केली ती म्हणजे बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांनी. त्याच्यानंतर पुढे काय, अकोला बाकी आहे, परभणी बाकी आहे. आणि याच्यानंतर सुद्धा प्रश्न येतो की जनरलच्या मुलांचं काय, रेग्युलर जनरलची जाहिरात केव्हा येणार, प्रकल्पग्रस्त मुलं सोडून बाकीच्यांना नोकरी नकोय का, यांच्यासाठी जाहिरात येईल की नाही काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज संतोष सर आणि मी तुमच्यासोबत बोलून या प्रश्नांची उत्तरं देण्याचं काम करणार आहे. तर संतोष सर, दोन जाहिराती महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठांच्या आलेल्या आहेत, दोन कृषी विद्यापीठांच्या प्रकल्पग्रस्त बाकी आहेत आणि चारही कृषी विद्यापीठांच्या जनरल बाकी आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सध्या कार्यरत आहात, तुमचा कार्यकाल सुद्धा लवकरच संपुष्टात येऊ शकतो, परंतु या सहा महिन्याच्या कार्यकालामध्ये जे तुम्ही काम केलंय ॲग्रिकॉससाठी हे खरंच खूप मोलाचं काम होतं. आणि या जाणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला काय आतमधली खबर मिळते, काय चालू आहे शिस्त विद्यापीठात, हे सुद्धा आम्हाला किंवा आपल्या ॲग्रिकॉसला सांगावं एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. बोला सर.
सगळ्यांना नमस्कार. आज बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाची प्रकल्पग्रस्त जाहिरात आलेली आहे, सगळ्यांनाच माहित आहे. आणि त्यामध्ये जवळपास अडीचशे पदं, जे की ग्रुप सी चे गट क चे पंचेचाळीस पदं आहेत आणि ग्रुप डी चे म्हणजेच दोनशे जवळपास दोनशे चार पद आहेत, अशी एकूण दोनशे एकोणपन्नास पदांची जाहिरात आलेली आहे. परंतु सगळ्यात मोठा प्रश्न आहे की जनरलची जाहिरात येणार की नाही, हा विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला होता आणि त्या संदर्भातच हा लाईव्ह आजचा आपण अटेंड केलेला आहे. सर, सगळ्यांनाच माहिती आहे की दोन गट निर्माण झालेले आहेत. एक तर वाटते जाहिरात येईल आणि दुसऱ्यांना वाटते की जाहिरात येणार नाही. कुठं कोणी म्हणते कंत्राटी जाहिरात येईल, तर कोणी म्हणते म्हणजे रेग्युलरची किंवा शासकीय भरती होईल म्हणून विद्यापीठामध्ये. परंतु मला जी माहिती मिळालेली आहे ती अशा पद्धतीची आहे की पीडीकेव्हीची जाहिरात अगोदर प्रकल्पग्रस्तची जाहिरात येईल आणि त्यानंतर जनरलची जाहिरात येईल. परंतु आज जेव्हा मी माहिती घेतली त्यावेळेस असं कळालं की दोन्हीही जाहिराती एकत्र येतील. परंतु जोपर्यंत जाहिरात येणार नाही तोपर्यंत या गोष्टीवर विश्वास नाही. प्रत्येक गोष्टी आपण जर तर या हिशोबामध्ये ठेवत असतो. जर आली तर प्रकल्पग्रस्तची सुद्धा जाहिरात येऊ शकते, नाहीतर दोन्ही पण एकत्र. आणि डेट पण आपल्याला कळले बावीस फेब्रुवारी या रोजी ही जाहिरात येऊ शकते. पण ते कितपत खरं आहे, कारण या सगळ्या तर्कवितर्काच्या गोष्टी आहेत. जोपर्यंत जाहिरात येणार नाही तोपर्यंत आपल्याला त्यावर विश्वास ठेवून जमणार नाही.
मग विद्यार्थ्यांना एकच आव्हान आहे की तुम्ही अभ्यासात खंड पडू देऊ नका, तुमचा अभ्यास सातत्याने चालू ठेवा. ही सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट आहे. नसता मागच्या कृषी सेवक सारखं जाहिरात येईल आणि निघून पण जाईल, पण लागलं कोण तर सगळे जे अभ्यास करणारे मुलं होते तेच लागतील आणि आपण फक्त जाहिरातीचीच वाट बघू असं होऊ नये. त्यासाठी प्रत्येकानं सातत्याने आपला अभ्यास चालू ठेवा. जसं आज आपल्याला वाटलं नव्हतं की अगोदर प्रकल्पग्रस्तची जाहिरात आपलं दापोली विद्यापीठाची, परंतु आज ती जाहिरात अगोदर आलेली आहे आणि याच्यावरूनच असं स्पष्ट होतंय की सगळ्या विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्त जाहिराती येऊ शकतात. सर माझ्याकडे आज एक पीडीएफ आलेली आहे, त्याच्यामध्ये पीडीके मध्ये किती प्रकल्पग्रस्त आहेत म्हणजे ऍक्च्युअली नाव त्याची संपूर्ण पीडीएफ. परंतु दुसरीकडे जर विचार केला तर प्रकल्पग्रस्त जाहिरात येणार सुद्धा नाही अशी बी चर्चा आहे. पण माझ्याकडे जी पीडीएफ मला प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्तचे नाव सुद्धा त्यामध्ये आहेत. तर माझं एक नव्याण्णव टक्के मत असं आहे की अगोदर प्रकल्पग्रस्त जाहिरात येईल आणि त्याच्यानंतरच General जाहिराती निघतील सगळ्या विद्यापीठाच्या.
नक्कीच सर, तुम्हाला जी माहिती मिळाली आहे ती शंभर टक्के ऑथेंटिक आणि खरी असणार आहे, कारण सध्या तुम्ही त्या आवरणामध्ये किंवा त्या वातावरणामध्ये आहात. मला सुद्धा एक माहिती अशी मिळाली आहे सर की जेव्हा कोकण कृषी विद्यापीठाची जाहिरात आली किंवा याच्या आधी दोन तीन दिवसाआधी एक अधिकारी आहेत, त्यांचं नाव इथे डिस्क्लोज करता येणार नाही, एक मित्र आहेत माझे चांगले, त्यांच्यासोबत बोलणं चालू होतं दापोली कृषी विद्यापीठाचे. तर जसं त्यांना मी सांगितलं की सर आज आपली प्रकल्पग्रस्तांची जाहिरात आली, तशीच त्यांनी मला ती पीडीएफ पाठवून दिली <clears throat> जी मी पहिल्यांदा टेलिग्राममध्ये टाकली होती. तर बघा मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगायचंय, कृषी विद्यापीठामध्ये जागांचा एवढा खुळखुळाट आहे, तिथं तुम्हाला सांगतो शंभर पैकी अशी अवस्था आहे की एक ऑफिस आहे की या एका ऑफिसमध्ये दहा जण कामाला पाहिजे, तिथं फक्त एक माणूस आहे, अशी सुद्धा परिस्थिती आहे बरं.
बरोबर आहे.
समजा उदाहरण घेऊ शकता तुम्ही एखादं संशोधन केंद्र, उदाहरण घ्या बुवा महाराष्ट्रातलं केळी संशोधन केंद्र आहे, तिथं दहा माणसं कामाला पाहिजे, तिथं फक्त एक माणूस काम करतो, तोच माणूस ऑफिस उघडतो, तोच माणूस तिथं काम करतो, तोच माणूस परत डबा खाऊन ऑफिस बंद करून टाकतो. म्हणजे एका माणसावर खेळ चालू आहे. म्हणजे काय चालू आहे, महाराष्ट्र शासनाचा जो पगार चालला तो फक्त एका माणसाला चालला. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाला वाटते जाऊ द्या ऑफिस चालू आहे, परंतु त्या एका पगारातून मिळते काय शेतकऱ्याला? काहीच मिळू शकत नाही. जोपर्यंत तिथं लिपिक नसणार, जोपर्यंत तिथं शिपाई नसणार, जोपर्यंत तिथं संशोधन करणारा माणूस नसणार, तोपर्यंत आउटपुट काही नाहीये. मग काही आमदार खासदार उठतात आणि म्हणतात की कृषी विद्यापीठाहून मिळते काय? काहीच मिळत नाही. मिळणार कसं? ज्या माणसांना, ज्या विद्यार्थ्यांना जॉब पाहिजे ते असे बेरोजगार सारखे इकडे तिकडे भटकतायत, आपले युट्यूबवरती व्हिडिओ बघतायत, बस एवढंच होते, त्याच्यापेक्षा दुसरं काही होऊ शकत नाही. मग ते होण्यासाठी जाहिरात यायला पाहिजे. मग मी त्या सरांना बोललो की सर जाहिरात येऊ शकते का? ते म्हणे सर <clears throat> प्रकल्पग्रस्त जाहिरात म्हणून जेवढ्या जागा भरल्या येतील त्यानंतर आणखी यांची एक आढावा आढावा बैठक होणार आहे की आता ह्या जागा भरल्या प्रकल्पग्रस्तातून, मग याच्यावर आपलं भागतंय का कृषी विद्यापीठाचं, हे बैठक घेतील. आणि त्यांना वाटलं की नाही आधीपेक्षा आपलं सत्तर ऐंशी टक्के भागायला लागलं तर हे कंत्राटी काढणार नाही आणि परमनंटही काढणार नाही, असंही होऊ शकते. त्याच्यामुळे आजचा ॲग्रिकॉस, आजचा कृषी विद्यार्थी हा सजग आहे का, याला या गोष्टीचं माहिती आहे का, या गोष्टी चालल्या आहेत विद्यापीठामध्ये हे माहिती आहे का, हे पण आपल्याला आधी कळणे महत्वाचं आहे. तर तुम्हाला सांगतो, जोपर्यंत मागे जसा आपण लोकसभेच्या आचारसंहितेच्या आधी जसा सपाटा लावला होता निवेदनांचा, म्हणजे कुणाला द्या, आमदार असेल खासदार, जोपर्यंत वातावरण निर्मिती होणार नाही की कृषीचे विद्यार्थी तापलेले आहेत, गरम झाले आहेत, तोपर्यंत मी सांगतो तुम्हाला प्रकल्पग्रस्त जाहिराती येतील. त्याच्यानंतर परमनंट जाहिरात खूप धुसर शक्यता वाटते, कारण मोठी मीटिंग होणार आहे, राज्यपाल, सीएम, कृषी मंत्री आणि चारही विद्यापीठाचे कुलगुरू ह्या ह्या सर्व भरती झाल्यानंतर प्रकल्पग्रस्ताच्या की आता गरज आहे का तुम्हाला, नसेल तर राहू द्या ना, मग स्टॉप करा, असंही होऊ शकते. हे माझ्या कानावर चांगल्या माणसाकडून आलेलं आहे. त्यामुळे सर, संतोष सर, याच्यावर ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांनी काय विचार करावा आणि काय यांनी करायला पाहिजे हे तुम्हीच त्यांना मार्गदर्शन करावं.
बघा सर, आपली पहिल्यापासून जी भूमिका राहिलेली आहे, आपण ओरडून सांगतोय बाबा जागे व्हा. जसे आज झोपेमध्ये आपला दगड पडला तर जाहिरात किती पदांची निघाली तुम्ही बघू शकता, फक्त अडीचशे पदांची जाहिरात आहे आणि काहीच नाही. तर विद्यापीठाचा संपूर्ण आराखडा किंवा आकृतीबंध जर तुम्ही विचारात घेतलात तर तब्बल सहा हजारापेक्षा जास्त जागा रिक्त आहेत चारही कृषी विद्यापीठामध्ये. परंतु ह्या तुटपुंज्या जागा आहेत अडीचशे. मला सांगा, प्रकल्पग्रस्तची अडीचशे जागांची जाहिरात येते तर जनरलची सुद्धा अडीचशे जागांची जाहिरात येणार ना, यात काय वावगं नाही. परंतु विद्यार्थ्यांनी जर या बाबतीत उठाव केला किंवा या विरोधात जर आंदोलन किंवा प्रशासनास विचारणा जर केली तर याच्यामध्ये अजूनही भर पडू शकते. पण आपण जसं बोलतोय, मांजराच्या गळ्यामध्ये घंटी बांधणार कोण, नेमकं पुढाकार घेणार कोण, आणि यांना आपण पुढाकार घेणारे असून सुद्धा यांना जाग येणार नाही. प्रत्येक जण आपल्या रिडिंगच्या खुर्चीमध्ये बसून तिथूनच मेसेज फिरवतोय, फोन करून विचारतोय सर जाहिरात कधी येणार किंवा बाकीच्या इतर गोष्टी असतील. त्याच्यामुळे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये स्पष्ट केलंय, आपल्याला या गोष्टीवर बोलायचं नाही. आपल्या पद्धतीनं आपण जेवढं काही करणं होईल तेवढा प्रयत्न करू. बाकी गोष्टीविषयी आपण यावर बोलणार सुद्धा नाहीत. आपण या गोष्टी सरळ सरळ टाळू इथून पुढे. महत्वाची गोष्ट आहे सर, तुम्ही माग याच्या अगोदर असं विचारलात की तुमचा अनुभव कसा होता विद्यापीठामध्ये सध्याच्या. तर बघा, लाडक्या भावाचा कार्यकाळ जरी संपत असला तरी सर सध्या आस्थापनामध्ये आस्थापनांना असा काय म्हणताल की त्याला निर्णय देण्यात आलेला आहे, सूचना देण्यात आलेल्या आहेत, जर तुम्हाला या विद्यार्थ्यांची गरज असेल तर ते विद्यार्थी तुम्ही तिथं घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये तुमचा पगार असेल किंवा इतर बाबी असतील अजूनही स्पष्ट झालेलं नाहीत, किंवा इतर कोणत्याही आस्थापनेमध्ये कोणत्या विद्यार्थ्याला सहा महिन्यासाठी अजून दिवसांची वाढ करून देण्यात आलेली असं कोणतंही प्रकरण समोर आलेलं नाही. पण जोपर्यंत एखाद्या विद्यार्थी जॉईनिंग होत नाही तोपर्यंत या अफवावर विश्वास ठेवणं सुद्धा चुकीचं आहे. परंतु काही आस्थापना असतील त्यांनी विद्यार्थ्यांना इथून मागचे जे सहा महिन्यामध्ये त्या विद्यार्थ्याने काम केलेलं आहे ते संपूर्ण सकारात्मक असेल किंवा चांगल्या पद्धतीचं काम केलंय असं स्वतः आस्थापना लिहून देत आहेत. आणि आता यावर कौशल्य विभाग काय निर्णय घेते हे पण बघणं फार तेवढंच महत्वाचं आहे. जर कौशल्य विभागाने सकारात्मकता दाखवली तर यांचा अजून कार्यकाळ वाढू शकतो. परंतु विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अजून एक प्रश्न आहे की नवीन रजिस्ट्रेशन सर चालू झाले का किंवा नवीन विद्यार्थ्यांची भरती करणार आहेत का? माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जरी नवीन रजिस्ट्रेशन चालू होत असतील किंवा जर ऍडमिशन होत असतील तर कृपया करून तुम्ही ऍडमिशन घेऊ नका. आपल्याला जर शासकीय परमनंट भरती पाहिजे असेल तर तुम्ही या लाडक्या भावाच्या किंवा लाडक्या बहिणीच्या नादी लागू नका. तुम्ही सरळ सरळ एकच तुमचा फोकस ठेवा, आपल्याला परमनंट भरती पाहिजे. नसता प्रत्येक विभागामध्ये जसं आता बाकीच्या विभागामध्ये कंत्राटी भरती आहे त्याच पद्धतीनं विद्यापीठ भरती येणारी General जाहिरात सुद्धा कंत्राटी पद्धतीची होऊ शकते, यात काही गैर नाही. आणि जर लाडका भाऊ त्यामध्ये भरला तर शंभर टक्के परमनंट भरती होणार नाही, हे तितकंच खरं आहे सर. सरांची रेंज गेली वाटतं. तर बघा, मी पुन्हा एकदा विनंती करतोय, जर तुम्हाला जास्तीत जास्त पदांची जाहिरात पाहिजे असेल किंवा विद्यापीठ भरती चांगल्या पदांची पाहिजे गरजेची असेल तर तुम्ही या विरोधामध्ये उठाव करणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता फक्त अडीचशे पदांची जाहिरात बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये निघालेली आहे. आता इथून पुढे तुम्हाला नेमकं करायचंय काय, याच पदावर तुम्हाला समाधान मानायचं असेल तर तुम्ही बिनधास्त इथून पुढे येणाऱ्या जाहिराती असतील त्याची वाट बघू शकता, ट्रेडिंग मध्ये बसून मेसेज टाकू शकता, फोन करू शकता. याच्या पलीकडे तुम्ही काही करणार नाहीत. आम्ही जे बोलत होतो ते सगळं सत्य परिस्थितीमध्ये दिसत आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला, जर जास्तीत जास्त पदांची आपल्याला भरती पाहिजे असेल तर आपल्याला काहीतरी वेगळं करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही तयार असाल तर आम्ही पुढाकार घ्यायला सुद्धा तयार आहोत. त्याच्यामुळे सर्वस्वी निर्णय हा तुमच्या हातामध्ये आहे. आता राहिली फक्त बघा दोन विद्यापीठाची भरती जवळपास राहिलेली आहे. एक तर आपलं परभणी विद्यापीठ असेल आणि दुसरे आपलं पीडीकेव्हीचं विद्यापीठ असेल. तर या दोन्ही विद्यापीठांची जी जाहिरात असेल ते अगोदर प्रकल्पग्रस्त जाहिरात येईल आणि त्याच्यानंतर General. आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला होता की General जाहिरात कधी येईल. General जाहिरात मे किंवा जूनच्या नंतरच, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या एंडिंग पर्यंत आपली ही जाहिरात पूर्ण प्रोसिजर झालेली असेल तोपर्यंत या भरतीबद्दल काहीही सांगता येत नाही किंवा जोपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत या भरतीची जी तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे त्याच्याबद्दल अजूनही स्पष्टपणा कुठं म्हणजे दिसत नाहीये. त्याच्यामुळे आता सर्वस्वी निर्णय हा विद्यार्थ्यांचा असेल. जर विद्यापीठाच्या आसपास कोणी राहणारे असतील त्यांनी त्या गोष्टीचा फॉलोअप घ्या, आमच्यापर्यंत माहिती पोहोचवा, नेमकं यांना पाहिजे काय, किंवा जर कंत्राटी भरती होत असेल तर आपण याच्या विरोधामध्ये ठामपणे उभं राहिलं पाहिजे. Manish Mankar सर आपल्यासोबत डबल जोडलेले आहेत. काही नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. सर बोला.
का
हा बोला बोला. हा बोला बोला.
आवाज येतोय का माझा?
येतोय बोला. येतोय बोला.
थोडा नेटवर्क इश्यू असल्यामुळे तेव्हा लाईव्ह स्ट्रीम एंड झालं होतं. मला एक थोडं बोलायचं आहे महत्त्वाचं, ते यासाठी की संतोष सर तुम्ही, आवाज येतोय ना माझा, क्लिअर आहे ना? तर संतोष सर तुम्ही आणि सर्व जे लाडका भाऊ यांनी काम केलंय, जर ही योजना रद्द झाली तर मला असं वाटते ज्यांनी काम केलंय लाडक्या भाऊमध्ये सहा महिने त्यांनी सर्वांनी पुढे येऊन आपलं जे यंग जनरेशन आहे, युथ आहे, यांना सांगायला पाहिजे की बाबांनो आम्ही सहा महिने काम केलंय, परंतु यां यातून आम्हाला काय फायदा झाला, आम्हाला काय नुकसान झालं, हे सर्वांनी जर सांगितलं ना तर इथून येणारा जो युथ आहे हा परत कधी सहा महिन्यासाठी जॉईनच करणार नाही. आणि यांनी जर जॉईन केलं नाही तर शंभर टक्के त्यांना परमनंट भरती काढावं लागेल. पण हे केव्हा साध्य होईल? जेव्हा ही योजना संपुष्टात आली आणि तेव्हा तुम्हाला वाटेल की नाही बाबा खरंच याच्यामुळे आपलं म्हणजे जे प्रिपरेशन होतं ते तर राहिलीच आणि सहा महिने पण गेले, म्हणजे उगाच असं होईल की सरकारकडून चॉकलेट दिल्यासारखं आहे. तर ह्या गोष्टी जर साध्य झाल्या तर म्हणजे पुढे जे कितीही मोठी यांनी लाडका भाऊ योजना आणू द्या, तीन लाखाची आणू द्या, ती भरल्या जाणार नाही. ती भरल्या गेली नाही म्हणजे मग शंभर टक्के परमनंट भरती निघाल, हे मला असं वाटते. आणि यासाठी आपण सर्व प्रयत्न करूयात. जर यांनी लाथ मारली, लाडक्या भावाच्या पाठीवर लाथ मारली, तर आपल्याला हे करावंच लागेल. काय म्हणणं आहे सर तुमचं?
बरोबर आहे सर. आणि सगळ्यांना एक मला गोष्ट क्लिअर करायची आहे. बघा सर, याच्यामध्ये कोणकोणते पद भरलेत नेमके? जरी भरती यांनी नवीन जर आपले लाडके भाऊ जर जॉईन करून घेतले तरी शासनाला काहीही हरकत नाही सर. याच्यामध्ये आहेतच कोणते पदे? जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के बघा, शिक्षक सहाय्यक असेल, मल्टीपर्पज वर्कर असेल किंवा आवक जावक मध्ये जे विद्यार्थी काम करतात ते पद असतील किंवा तलाठी सहाय्यक असेल, ग्रामसेवक सहाय्यक, ग्राम महसूल अधिकारी सहाय्यक असेल, हे अशा पद्धतीचे पदे भरण्यात आलेली आहेत. त्याच्यामुळे यांना परमनंट करणं हे एवढं सोपं नाही किंवा ते पन्नास टक्के लोकांना त्याच पगारीवर रोजगार देऊ शकतात, पण परमनंटचा विचार शासन करणार नाही. हे तुम्हाला निवडणुकीपुरतं दिलेलं चॉकलेट होतं, हे दाखवलेलं गाजर होतं, फक्त कोपराला गुळ लावून बघत बसायचं काम होतं. त्याच्यामुळे यांचा जे मनसुबा होता तो यशस्वी होताना दिसत दिसतोय खरा तर विचार केला तर, परंतु विद्यार्थ्यांनी जर हा मनसुबा हाणून पाडायचं ठरवलं तर ते तितकं सोपं आहे. मला असं कळालं सर की काही एमपीएससीचे किंवा जे सरळ सेवा करणारे विद्यार्थी आहेत यांनी माननीय शरद पवार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढवू नका, असं एक पत्र किंवा असं एक निवेदन त्यांना दिलेलं आहे. आता बघू ते कितपत खरं आहे कितपत खोटं आहे, अजूनही आपल्याला त्याबद्दलची माहिती मिळाली नाही. फक्त एक प्राथमिक माहिती अशी आहे की त्यांना निवेदन दिलेलं आहे. म्हणजे विचार करा, यांच्या विरोधामध्ये एमपीएससीचे पोरं असतील किंवा दिवसेंदिवस जे अभ्यास करणारे विद्यार्थी असतील यांचा स्पष्टपणे नकार हा लाडक्या भावाला इथं दिसतोय. पण आपल्या विद्यार्थ्यांनी काय करणं गरजेचं आहे नेमकं? तुम्हाला आता काही विद्यार्थ्यांचा सर असं आहे की सर आम्हाला पण नवीन भरती म्हणजे जे लाडक्या भावांची आता जी भरती होणार आहे त्याच्यामध्ये आमचा जर विचार केला किंवा आम्ही बी जॉईन व्हायची आमची सुद्धा इच्छा आहे. मी तुम्हाला विनंती करून सांगतोय, जॉईन होऊ नका. आम्ही जे तुम्हाला सहा महिन्याचा आमचा अनुभव सांगतोय याच्यामध्ये काहीही नाही, फक्त शासन तुम्हाला गाजर दाखवतंय. तुमचा पूर्णपणे लॉस, सहा महिने तुमचा एक अभ्यास होणार नाही किंवा बाकीच्या गोष्टी फक्त तुम्ही एक एक ना एक दिवस तुम्ही फक्त घालवणार आहात, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट किंवा बेनिफिट काहीच मिळणार नाही. आणि मला असं एकही उदाहरण दाखवा, सहा महिने तुम्ही एखादा रोजगार घेतलात आणि त्या अनुभवावर तुम्हाला कुठेतरी चांगलं पॅकेज किंवा चांगली नोकरी मिळाली, असं एकही मला उदाहरण दाखवा. असं होत नाही. लोकांचे वर्षानुवर्षे गेले तरी त्यांना अजूनही या भरतीमध्ये किंवा या अनुभवावर चांगला पेमेंट किंवा चांगला रोजगार मिळत नाही. तुम्ही सहा महिन्याचं कुठे घेऊन बसलात. त्याच्यामुळे जर तुम्हाला ही भरती बंद करायची असेल किंवा लाडक्या भावाच्या विरोधात जर उभं टाकायचं असेल तर एकच गोष्ट तुम्ही क्लिअर करा, फक्त ही नवीन जी भरती होणार आहे ती स्टॉप केली पाहिजे. त्याच्या विरोधामध्ये तुम्ही निवेदन द्या, तुम्ही आंदोलन करा, काय करायचे करा. पण नवीन जे विद्यार्थी जॉईन होणार आहेत आस्थापनामध्ये किंवा नवीन लाडक्या भावांचं रजिस्ट्रेशन होणार आहे ते तुर्तास कुठंतरी थांबणं फार महत्वाचं आहे सर.
नक्कीच सर, परंतु एक मला असं सांगावंसं वाटेल, एक आशेचा किरण जो आहे तो सुद्धा आपल्या सर्व ॲग्रिकॉससाठी आहे. ठीक आहे, कारण कारण तुम्हाला माहिती असेल की प्रकल्पग्रस्ताच्या जाहिरात येणं हे सुद्धा आपलं एक प्रकारचं यशच आहे. हा म्हणजे आपलं असं म्हणता येणार नाही की आपण इथे हरलोय, तर आपला हा सुद्धा विजयच आहे. कारण एकोणीसशे सत्तर ऐंशी पासून कृषी विद्यापीठामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन गेली होती त्यांच्या मुलांना आजही सरकारी नोकरी नव्हती. त्यांना वचन दिलं गेलं होतं, तेव्हा त्यांना लेटर लिहून दिलं गेलं होतं की तुम्ही विद्यापीठासाठी जमिनी द्या, विद्यापीठामध्ये तुमची मुलं तुम तुम्हाला स्वतः लावून घेण्यात येईल. त्यांच्या दोन पिढ्या होऊन गेल्यात, परंतु कुणालाही लावून घेतलं गेलं नव्हतं. त्यांना हा मिळालेला न्याय आहे, त्यामुळे मी याला सुद्धा विजयच समजतो. कारण Santosh Lahane सर असतील, मी असेल, आपले ॲग्रिकॉस असतील, सगळं मिळून आपण ज्या आंदोलने केली, आपण जो पाठपुरावा केला त्याचा फायदा होऊ द्या ना प्रकल्पग्रस्तांना, ते सुद्धा आपले बांधव आहे, शेतकऱ्याचे मुलं आहे. आधी त्यांचा फाय फायदा होऊ द्या, नंतर आपला होईलच. आणि जे मुलं बोलतायत की संतोष सर फक्त सांगत होते आंदोलन करू, डेट देत नाही, बघितलंय सर, सरांनी मला बोललेत की त्याबद्दल बोलू नका, परंतु मला त्याबद्दल बोलायचं आहे यासाठी की आम्ही बघितलंय, करून बघितलंय, आंदोलन करून बघितलंय, सर्व लाठ्या काठ्या खाऊन बघितल्या, घाम गाळून बघितला. छत्रपती संभाजीनगर इथून सुरुवात केली होती, परंतु आमच्यासोबत कोण कोण आले होते हे त्यांना सुद्धा माहिती आहे, त्या विद्यार्थ्यांनाही माहिती आहे. त्यामुळे त्यांना एकदा विचारा की इथून पुढे हिंमत का करत नाही आम्ही. ठीक आहे, कारण ते लहानपणचे दिवस आठवतात की एखाद्या वेळेस शिक्षा द्यायची असली, गोंधळ करणारे सर्व असतात आणि पुढे करून देतात दोघं जणांना आणि मागचे पडून जातात. सेम तशा घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे या गोष्टीवर बोलणं गरजेचं नाही आहे असं मी समजतो, कारण आम्ही करून बघितलं आणि जे करायचं ते आता आम्ही दोघं जण करत जाऊ आणि जिथं करायचं जे जे लागेल ॲग्रिकॉससाठी ते शंभर टक्के करत जाऊ. मग ज कुणाला वाटो की करो की ना करो, पण आम्हाला जे करायचं ते आम्ही शंभर टक्के करू, एवढंच सांगतो. आमचा धर्म ॲग्रिकॉस आहे, रक्तामध्ये ॲग्रिकॉस आहे, त्यामुळे ॲग्रिकॉससाठी शेवटपर्यंत लढत राहू. कुठलीही जाहिरात येऊ द्या, त्या जाहिरातसाठी आम्ही प्रयत्न करत राहू. कुठली जाहिरात आणायची. विशेष म्हणजे तुम्हाला आणखी सांगायचं आहे, वखार महामंडळ महाबीजसाठी सुद्धा एक चांगली अपडेट आहे. मला असं वाटते महाबीजमधल्या ताई त्यांच्याकडून चांगली अपडेट मला मिळते की सर तीनशे जागा, तीनशे जागेचा आकृतीबंध बिंदू सर्व तयार आहे, सर्व तयार आहे, फक्त जाहिरात तयार होऊन ती कंपनीकडे द्यायची आहे. ही सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. तर ह्या अशा गोष्टी आहेत, ह्या जेव्हा सांगता असतात तेव्हा सांगितल्या जातात, जेव्हा ओठावर येतात तेव्हा येऊन जातात. बऱ्याचशा सांगायसारख्या गोष्टी आहेत, परंतु आता विषय असा आहे की जाहिरात मेमध्ये येते, जूनमध्ये येते का ऑगस्टमध्ये येते, जाहिरात केव्हा येऊ, पण जाहिरात शंभर टक्के याच्यावरून तरी आहे की जाहिरात येऊ पण शकते, परंतु त्याआधी एक मीटिंग होईल, ती मीटिंग जर पॉझिटिव्ह झाली आपल्याकडून तर जाहिरात येईल, नाही तर त्यात त्यांना वाटलं की बाबा हे भरल्या गेलेत सर्व तर गोंड गोंधळला जाईल सर्व. आणि एक आणखी चांगली गोष्ट आहे की कृषी सेवकची सुद्धा जाहिरात आहे ठेवलेली, आकृतीबंध मंजूर होत नाहीये फक्त, ठीक आहे, आकृतीबंध आपण फोडला होता बाहेर त्यामुळे मंजूर होत नाही की काय काय माहिती, परंतु आकृतीबंध मंजूर झाला की आपली एकवीसशे जागांची जाहिरात सुद्धा फिक्स आहे, ही तुम्हाला सांगतो. ठीक आहे.
बरोबर आहे सर. सगळ्यात महत्वाचं बघा सर, मला एक अजून एक सांगायचंय, जे की आपल्यावर बोलत होते किंवा जे म्हणतात की फक्त बोलतात तुम्ही, आंदोलन वगैरे काही करत नाहीत. प्रत्येक जे आम्ही पाठपुरावा केलेला होता किंवा जे आता जाहिराती येतात ना त्याच्यासोबत माझं लेटर पॅड असेल किंवा मनीष मानकर सर असतील किंवा मी जे पाठपुरावा केलाय ना ते प्रूफ तुम्हाला आम्ही इथून पुढे देत चालू. आजच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तो प्रूफ टाकलेला आहे. हे जी मेहनत आहे ना, हे पाठीमागच्या दोन तीन महिन्यामध्ये कंटिन्यू केलेला पाठपुरावा किंवा अधिकाऱ्याकडून मिळालेल्या माहिती असतील, आम्ही एवढ्या शर्तीचा प्रयत्न करून टोकाचं पाऊल उचलून सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हे काय उगाच झालं नाही. गेली पंधरा वर्ष जी भरती झाली नव्हती ती भरती आणण्याचं काम आम्ही केले. आणि असं कुणाही मला एक सिंगल उदाहरण दाखवा किंवा त्या शिक्षकांना प्रयत्न केले ते आणि त्यांच्यामुळे हे जाहिरात आलेली आहे. आम्हाला श्रेयवाद किंवा घ्यायचं नाही, पण तुम्हाला प्रूफ तर बोलतेत ना, तुमच्यापाशी प्रूफ आहेत ना, एवढं तर दिसतंय ना तुम्हाला की बाबा या तारखेला आम्ही पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याचं कुठेतरी यश हे दिसतंय तुम्हाला. इथून मागच्या वेळेस आम्ही जेवढे पाठपुरावे केलेत त्याच पद्धतीनं इथून पुढे पुरावे सुद्धा आम्ही देऊ. ती जाहिरात आणि त्याच्यासोबत हा पुरावा तुम्हाला लक्षात येऊन जाईल. फक्त आम्ही वायफळ बोलत नाही, तर काम करून आम्हाला एक अधिकार आहे तुम म्हणजे त्या गोष्टीवर बोलण्याचा. जेवढं काम करतोय ना त्या मोबदल्यामध्ये तुमच्याकडून ज्या गोष्टी आम्हाला अपेक्षित आहेत, जे की जास्तीत जास्त विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करणे किंवा फॉलो करणे आणि आपला ॲग्रिकॉस जे परिवार आहे ते कुठेतरी एक लाखाकडे, जसं सरांचं चॅनल पंचावन्न हजाराकडे गेले तसं ते पंचावन्न हजाराचं एक लाख लवकरात लवकर होऊन सरांना त्यासाठी शुभेच्छा असतील. आज लाईव्ह माझ्या चॅनलवर आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी माझं पण चॅनल सबस्क्राईब करून घ्या. फक्त जे काम करतात ना त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. इथून पुढे आंदोलन होणार नाही ना काहीच होणार नाही, कारण आम्ही सगळ्या गोष्टी सरनं सांगितल्यासारख्या बघितल्यात. ज्या पद्धतीने मला होईल किंवा मनीष मानकर सरांना होईल आम्ही त्यानुसार प्रयत्न करू. पण इथून पुढे आम्ही कुणापुढे हात पसरणार नाही किंवा कोणत्याच गोष्टीसाठी काहीच करणार नाही. आम्हाला जेवढं काही जमल तेवढं आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न करू.
आणखी मला सर्वांना एक सांगायचं आहे की जशा जाहिराती पडतायत त्या जाहिराती पडतच राहतील आणि अधूनमधून त्या जाहिरातीसाठी मोठमोठे त्या जाहिरातीसाठी मोठमोठे बॉम्बसुद्धा आम्ही फोडत राहू. सर परभणी कृषी विद्यापीठासाठी फोडतील, मी अकोला कृषी विद्यापीठासाठी फोडेल. म्हणजे बॉम्ब म्हणजे काय की बा माहिती जी आहे आतली ती पोहोचवण्याचं काम करत जाऊ, असा निगेटिव्ह अर्थ घेऊ नका. आणि काही गोष्टी अशा आहेत की आज सांगत नाही, परंतु पुढे पुढे तुमच्या कानावर येतील आणि त्या खूप चांगल्या गोष्टी असतील. कारण तुम्हाला माहिती असेल Santosh Lahane सर असतील, मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करतात. आपण सुद्धा एक यूट्यूब चॅनलच्या दुनियेमध्ये काहीतरी नाव कमावलं आहे, त्यामुळे लोक जुळतायत, स्वतःहून जुळतायत की sir Manish sir, Santosh sir तुम्ही चांगली कामं करतायत, आम्हाला तुम्हाला आम्हाला तुम्हाला अशी मदत करायची, हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी काहीतरी लवकर मोठं घेऊन येण्याचं काम करू, शंभर टक्के करू. त्यामुळे आता असं म्हणणार नाही की तुम्ही या दहा जण तुम्ही या पाच जण, जेवढं दोघांच्यानी शक्य होईल तेवढे पॉझिटिव्ह एनर्जी लावून आम्ही काम करू आणि तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचू, एवढंच तुम्हाला सांगतो. कृषी विद्यापीठ, कृषी सेवक या दोन्ही परीक्षेसाठी जेवढी दिल जान लगा की तयारी कर सकते उतनी करिये, जेवढी ताकद असेल तेवढी करा. कारण हे सहा महिने एवढे सेन्सिटिव्ह आहे, कधीही काहीही होऊ शकते. हे सहा महिने असं समजा की सहा महिन्यामध्ये जाहिरात आहे किंवा असं समजा की एक्झाम आहे सहा महिन्यानंतर, त्याच्यानंतर जाहिरात येऊ की नाही येऊ, फक्त हे सहा महिने स्वतःला देऊन बघा. या सहा सहा महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या घडामोडी घडतील की तुम्ही बघितल्या सुद्धा नसतील, एवढ्या कृषीच्या जाहिरात तुमच्यासमोर दिसतील सुद्धा आणि नाही सुद्धा दिसणार, हे दोन्ही होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला ठरवायचं आहे चित बी करायची का पट बी करायचं, दोन्ही गोष्टी मनात ठेवा आणि अभ्यास चालू ठेवा, काहीतरी तुम्हाला भेटेल एवढंच सांगतो. बोला सर.
चालते सर, आज हीच माहिती द्यायची होती की प्रकल्पग्रस्त जाहिराती विद्यापीठाच्या अगोदर येतील आणि मे आणि जून म्हणजेच उन्हाळ्याच्या नंतर आपल्या जाहिराती कोणत्या चालू होतील तर Generalच्या जाहिराती चालू होतील. या संपूर्ण प्रोसिजरला जवळपास दोन हजार पंचवीस एंड सुद्धा होऊ शकतो, हे म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स ठेवा, कारण ही खूप म्हणजे काय म्हणतात किंवा लेंदी प्रोसिजर आहे, लगेच लगेच गोष्टी होणार नाहीत. जोपर्यंत प्रकल्पग्रस्त जाहिरात पूर्ण होऊन त्यांना नियुक्ती भेटणार नाही तोपर्यंत Generalच्या जाहिराती येणार नाहीत. हीच सगळ्यात मोठी अपडेट होती. आता यानंतर परभणी विद्यापीठ आणि पीडीके विद्यापीठ या दोन्ही विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्त जाहिराती येतील आणि त्याच्यानंतरच Generalच्या जाहिरात येतील. ही सगळ्यात मोठी अपडेट होती. पीडीकेव्हीची जाहिरात याच महिन्यामध्ये किंवा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पडण्याची नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत. त्याच्यामुळे अभ्यास चालू ठेवा. जर असं वाटू देऊ नका की जर Generalची जाहिरात पडली तर तुम्ही सांगितलं होतं सर आधी प्रकल्पग्रस्त येईल किंवा त्याच्यानंतर येईल. आता काही होऊ शकतं. विद्यापीठ स्वतः निर्णय घेणार आहे, याच्यामध्ये मला वाटत नाही कोणाचा इंटरफेअर असेल किंवा कोणत्या गोष्टींचा इतर विचार केला जाणार आहे. त्याच्यामुळे कधी झोपेमध्ये दगड पडेल हे सांगता येत नाही. तयारीत राहा, अभ्यास करा, आम्ही आमच्या पद्धतीने पाठपुरावा करू. भरपूर मेसेज येत आहेत की जवळपास दोन हजार सव्वीस ला येईल झोपा, असा एक मेसेज आलाय सर खाली. ठीक आहे ठीक आहे चालते. आपण झोपलेलेच आहोत, आपण जागे कधी झालेलो आहोत? सगळ्यात मोठा हाच प्रश्न आहे ना. ॲग्रिकॉस बारा महिने झोपलेलाच आहे. दोन हजार सव्वीस नाही, आम्ही जर प्रयत्न केले असतील दोन हजार एकोणतीसच डायरेक्ट, ज्यावेळेस आपलं इलेक्शन होणार आहे ना नेक्स्ट, त्याच्या एक वर्ष अगोदर किंवा त्याच वर्षी शेवटी शेवटी. त्याच्यामुळे तुमच्या कार्याला सलाम. आपल्याला फक्त मेसेज टाकता येतात, सगळ्या गोष्टी करता येतात, पण निगेटिव्ह मेसेज करून बाकीच्यावर काय परिणाम होतो हे पण बघणं तेवढंच महत्वाचं आहे. आपण आजपर्यंत एवढं लढून कमीत कमी जाहिराती तर आल्या. कृषी शिक्षक भरतीसाठी सुद्धा आपण प्रयत्न करायचे. सध्या सीईटी चे फॉर्म निघालेले आहेत, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सीईटी चे फॉर्म भरून घ्या. कारण जर समजा यदा कदाचित पुढे बीएड लागू केलं तर असं होऊ नये की हातातून चान्स गेलेला असावा. त्याच्यासाठी आत्ताच एक लक्षात असू द्या की सीईटी चे फॉर्म तेरा तारीख लास्ट आहे. सीईटी चे फॉर्म भरून घ्या. प्रत्येकाने तयारीत राहा. भलेही शालेय शिक्षणामध्ये जरी आपला विषय समाविष्ट झाला तर कृषी शिक्षक भरती होण्यासाठी तब्बल एक ते दीड वर्ष लागू शकते, तोपर्यंत आपलं बीएड होऊन जाईल. आणि जर शासनाने तसा क्रायटेरिया लावला किंवा त्या पद्धतीचे नियम जर लावले तर आपण त्या क्रायटेरियामध्ये बसणं फार गरजेचं आहे. त्यासाठी फॉर्म भरून तयारीत राहा. बस एवढंच आजच्या लाईव्ह मध्ये सांगायचं होतं. सर शेवटी तुमचा काय मेसेज असेल ते थोडं बोला सर.
ज्याही विद्यार्थ्यांना असं वाटतं की कृषी शिक्षक भरती निघाल्यावर आपण त्या भरतीमध्ये पहिल्याच भरतीमध्ये लागायला पाहिजे, त्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांना एक विनम्रपणे माहिती सांगतो की सध्या बी एड सी ई टीची डेट चालू आहे. ज्याही विद्यार्थ्याला बी एडला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांनी घेऊन टाका. I think दहा पंधरा दिवस डेट वाढली होती, त्यामुळे बी एडचा फॉर्म भरून टाका सी ई टीचा. त्यानंतर चोवीस पंचवीस मार्चला तुमची बी एडची सी ई टी होईल. त्यामुळे ज्यांना कृषी शिक्षक व्हायचं असेल, पुढे बी एड लागेल की नाही हे माहीत नाही, कारण प्रोफेशनल नॉलेज डिग्री आहे आपली. त्यामुळे बी एडला सी ई टीचा फॉर्म भरून बी एड तर करून घ्या, कारण मे बी असंही होऊ शकते या वर्षापासून एक वर्षाचं होऊ शकते बी एड. त्यामुळे दोन वर्षा ठिकाणी एक वर्ष भेटू शकते. ज्यांचं चार वर्षाची डिग्री आहे त्यांना बी एड फक्त एक वर्षाचं सुद्धा असू शकते. त्यामुळे बी एडच्या सी ई टीचा फॉर्म निघाला आहे, सात आठशे नऊशे रुपये फी असेल, फॉर्म भरून टाका, सी ई टी द्या, बघूयात पुढचं पुढे. आणि जाहिरात आलीच कृषी शिक्षकची किंवा पद तयार झालं तर आपल्याला पहिले प्रिफरन्स भेटेल बी एडवाल्यांना. त्यामुळे बघा, करायचं असेल तर हे सुद्धा चांगली अपडेट होती, एवढंच सांगतो आणि थांबतो. थांबण्याआधी जे मेहनत करतात संतोष सर, मी मेहनत करतो, त्यासाठी Santosh Lahane ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, काळ्या कलरचं बटन दाबून जास्तीत जास्त मुलांनी. ऑफिसर व्हिजन नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या कमेंटमध्ये मिळेल, तिथं जाऊन चॅनलला जॉईन करा टेलिग्रामला. लवकरच दहा हजार सबस्क्रायबर तिथे कंप्लीट होतील. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.